काढलं. मग लक्षात आलं यांनी दोन चालबाजी केल्या. ही ऑक्शनमध्ये फोर्टी वन आपण काहीतरी चुकलो आणि तिकडे दिल्लीच्या दारूचं काही गणित जमत नाही. जो ग्रेड फाईव्हचा कोळसा हा ऑक्शनमध्ये त्यांना दिला गेला, त्याला ग्रेड टेन म्हणून सर्टिफिकेट घेतलं आणि पर आणि अध्यक्ष महाराज मग दुसरं पुन्हा याच्यासाठी हे सुरक्षा रक्षकाचं काम कमी केलं की त्याच्या लक्षात आलं स्थानिक आहे, हे जर स्थानिक असेल तर हे सांगतील चोरी. असं वाटतं की विदाऊट रॉयल्टी मी जास्तीत जास्त माल काढला पाहिजे आणि म्हणून अध्यक्ष महाराज त्यांनी बाहेरचे सुरक्षा रक्षक आणले. आता माननीय मंत्री महोदयांना देतो, कारण एक गोष्ट खरी आहे, ते असं म्हणू शकले असते मी उत्तर देणार नाही, पण कदाचित की शेतकऱ्यांच्या बाजूनी त्यांनी उत्तर द्यावं म्हणून ते चुकीने निवेदन द्यायला आले आणि तिथं सापडले, नाही तर भोगे साहेब तर ग्रामविकासकडेच पाठवणार होते. त्यांनी ठरवलंच होतं की हे ग्रामविकासकडे पाठवलं पाहिजे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय उत्तर द्या.
मग आता फक्त माझे स्पेसिफिक तीन प्रश्न आहे त्यातून माझं समाधान होईल.
आपण बोला.
तीन प्रश्न. एक, स्टॅम्प पेपरवर जे शपथपत्र आहे ज्याच्यावर तीन सिंह अतिशय स्पष्टपणे त्या स्टॅम्प पेपरवरच्या नुसार आणि सरकारच्या विविध विविध पर्यंत माइन्स आपण बंद करणार का? एवढं प्रदूषण होत आहे हे खरं आहे की लहानपणापासून आम्ही म्हणतो मेरे यूं ही चलना चाहिए मैं रहू या नाराज, पण याचा अर्थ असा नाही की भारतासोबत आम्हालाही तर राहावं लागेल ना अध्यक्ष महाराज, नाही तर आम्ही संपलो आणि हे भारत रहना चाहिए. अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी तो कोळसा कुठे जातो अध्यक्ष महाराज? आमच्या जिल्ह्याच्या उद्योगांना मिळत नाही, तो विदर्भाच्या उद्योगांना मिळत नाही. सूड आमचा घेतात, आनंद ते घेतात. महाराज म्हणून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांची नोकरी, शेतकऱ्यांची जमीन घेतल्या जात नाही, जो नाला बंद केला तो सुरू होत नाही, जोपर्यंत रस्ता त्यांनी फोडून टाकला तो रस्ता पुन्हा पूर्ववत करत नाही, तोपर्यंत उद्योग मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की त्यांनी ती माइन्स दबाव आलाच तर चुपचाप मग त्याचा.
सुधीर भाऊंच्या या अर्धा तास चर्चेला मी उत्तर देणार आहे. परंतु सुधीर सुधीर भाऊ, याच्यातले आपण जे विषय सांगितलेले आहेत त्याच्यातले काही ॲफिडेविट देखील तुमच्याकडे आहेत आणि याच्या संदर्भात जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी देखील बैठक घेतलेली होती आणि त्या बैठकीमध्ये देखील या कंपनीनं नक्की काय केलं पाहिजे, जमीन विकत घेतली पाहिजे, सुधीर भाऊंनी जो मुद्दा मांडला त्या रस्त्याचं नक्की त्यांनी काय केलं पाहिजे, याचे सविस्तर मिनिट्स देखील तयार केलेले आहेत. परंतु एक वस्तुस्थिती खरी आहे की सुधीर भाऊंनी सांगितलं की त्याच्यानंतर त्याच्यावर काही देखील कारवाई झाली नाही. काही जमीन त्यांनी सव्वीस लाखांना खरेदी करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्याबद्दल दुमत काय असण्याचं काही कारण नाही. परंतु एखादी कंपनी इथं आल्यानंतर खनिकर्म विभागानं माइन्स तिथं दिल्यानंतर त्या सगळ्या शेतकऱ्यांचा देखील फायदा झाला पाहिजे, शेतकऱ्यांना देखील न्याय दिला पाहिजे. ही भूमिका जशी सुधीर भाऊंची आहे तशी वैयक्तिक माझी देखील भूमिका आहे. आणि म्हणून सुधीर भाऊंना मी जरी माझ्या अखत्यारीतला हा विषय नसला, ग्रामविकासचा असला तरी देखील तरी देखील पुढच्या पुढच्या सोमवार किंवा मंगळवारी पुढच्या सोमवार किंवा मंगळवारी तिथले आयुक्त, तिथले जिल्हाधिकारी, खनिकर्मचे सगळे अधिकारी, ग्रामविकास मंत्री यांची एक बैठक आयोजित केली जाईल आणि जोपर्यंत ही बैठक होत नाही तोपर्यंत सुधीर भाऊंनी जी मागणी इथं केलेली आहे की हे बंद करायचं तोपर्यंत ते बंद ठेवलं जाईल.
देतो. सोमवार, मंगळवार, बुधवारी चालेल, कारण अधिवेशन तर अठरापर्यंत आहे, पण तोपर्यंत माईन्स बंद करण्याचा आदेश पी एस जरी नसले तरी.
महेश बालदी.
ते हा जरा स्कोपच्या बाहेरचा असला पण माझे युडीचे युडीचे उत्तर देणारे आमचे उदय सामंत साहेब इथे आहेत.
थोडक्यात घ्या, थोडक्यात घ्या आता. नाही, थोडक्यात घ्या, घ्या घ्या घ्या.
साहेब, बोलण्याआधीच तुम्ही थोडक्यात घ्या तर मग थोडकंच राहून द्या, जाऊन द्या. साहेब, असं आहे की सिडकोमध्ये अध्यक्ष महोदय उदय सामंत साहेबांनी गेल्या अधिवेशनामध्ये म्हणजे एक वर्षापूर्वी सिडकोनी एकोणीसशे सत्तर साली ज्या शेतकऱ्यांची जागा घेतली त्यांना साडेबारा टक्के द्यायचे. एकोणीसशे सत्तर सालच्या चारशे सत्तर लोकांना द्रोणागिरी नोडमध्ये जागा दिली नाही. विधानसभेमध्ये मला आश्वासन मिळालं होतं की पुढच्या अधिवेशनापर्यंत त्यांना देऊ. ते अधिवेशन होऊन तिसरं अधिवेशन आलं. ही सिडको ही संस्था या चारशे सत्तर लोकांना प्लॉट देणार आहे का, हा माझा स्पेसिफिक एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की बारा जानेवारी दोन हजार चोवीसला बारा जानेवारी दोन हजार चोवीसला देशातील सर्वात मोठा अटल सेतू चालू झाला. सन्माननीय विश्वगौरव नरेंद्र मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं. पण त्या ठिकाणी असलेले दोन कनेक्टर, एक एम एम आर डी एचा कनेक्टर आहे जासईला, त्या ठिकाणी आजपर्यंत एक इंचही काम पुढे सरकलं नाही. माझ्या मला मान्य आहे उद्या, पण आजपर्यंत आम्हाला पा, पालकमंत्रीच मिळाला नाही. त्याच्यामुळे हे अटल सेतू देशातला सर्वात मोठा सेतू आहे, पण त्याचे कनेक्टर आजपर्यंत जुळले गेले नाहीत. आणि तिसरा मुद्दा सिडकोलाच लागू नये, हाही कनेक्टरचाही सिडको आणि एम एम आर डी एचा आहे. तिसरा, नैनासारखं मोठं शहर नवनगर हे सिडको वसवतंय, पण त्याच्याकरता राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी मुंबईत कुठेही भाषण करताना नैनाबद्दल बोलतात की ही तिसरी सिटी होणार आहे. निश्चित ती माझ्या मतदारसंघात होणार आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा शंभर टक्के फायदा होणार आहे. पण सिडको आणि शासन गांभीर्याने त्या नैना प्रकल्पाकडे पाहणार आहे का आणि तिथल्या असलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणार आहे का? ह्या एवढ्या तीन प्रश्न. उदयजी, तुम्ही मागे आश्वासन दिलं होतं की पुढच्या अधिवेशनाच्या चारशे सत्तर प्लॉट मिळतील, आजपर्यंत मिळाले नाहीत. आणि न मिळालेल्या अशा या मुजोर अधिकाऱ्यांवर काय कारवाई कराल, एवढं जरा आश्वासन मिळावं.
मंत्री महोदय, मंत्री महोदय घ्या, घ्या मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांची भूमिका ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की मी अडीच वर्ष पालकमंत्री म्हणून तिथं कशी काढली. म्हणालेत की त्यांना पालकमंत्री नाही, तर माझी आपल्यामार्फत त्यांना विनंती आहे की भरत शेठची शिफारस सीएमकडे करून टाकावी, पालकमंत्री होऊन जातील.
सन्माननीय सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला तो अतिशय महत्त्वाचा आहे. सिडकोला त्याचवेळी निर्देश दिलेले होते, करणार नसतील तर नक्की त्या संदर्भातली चौकशी केली जाईल, कारण एवढं सभागृहाला देखील एवढं हलक्यात घेऊन उपयोगाचं नाही, कारण आपण राज्याचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे प्रश्न मांडत असतो, त्याच्यात त्यांनी सिडकोचा प्रश्न मांडलेला होता आणि मागच्या अधिवेशनात सांगून या अधिवेशनापर्यंत जर झालेलं नसेल तर त्या संदर्भात महेशजी आपण नक्की चौकशी करू. महेशजी पुन्हा आक्रमक होणार नाही त्याची दक्षता माझ्याकडनं घेतली जाईल, कारण मला जाताना पनवेलवरनं जायचं आहे आणि पनवेलला देखील त्यांचा फार मोठा तिथं संपर्क असल्यामुळं मला तिथनं कायम प्रवास त्याच्यामुळं बोलून घेऊन या दोन दिवसामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये नक्की याच्यावर काय कार्यवाही करायची याच्यावर निश्चित निर्णय घेतला जाईल.
होल्ड आहे, होल्ड आहे. ठीक आहे. अडसड साहेब, काय आपलं प्रताप अडसड थोडक्यात घ्या, शेवटचं
हो हो एकदम थोडक्यात थोडक्यात. धन्यवाद मंत्री महोदय. फक्त एक मंत्री महोदय, एक थोडंसं दोन दोन मिनटं.
घ्या घ्या घ्या.
अध्यक्ष महोदय, आपलं मनपूर्वक आभार, आपण बोलण्याची संधी दिली.
काय कशावर बोलणार आहे आपण? काय बोलणार आहे?
ह्या माननीय सुधीर भाऊंनी जो अर्धा तास चर्चा मांडली आहे, जसं हो नाही तर त्याच्या जसा हो त्यावर स्कोपच्या बाहेरच जे आपले आता बालदी साहेब बोलले त्याच अनुषंगानं नाही, तोच प्रकल्पग्रस्तांचाच विषय आहे.
नाही, संपली ना ते आता, तो विषय संपला की त्याच्यावर पुढे गेलो आपण. नाही नाही नाही, त्याच्यावर नाही, त्याच्यावर नाही.
थोडासा एकाच मिनिटाचा, जास्त वेळ बोलत नाही मी. अध्यक्ष महोदय, नाही, ज्या आपल्या कलेक्टिव्ह जबाबदारीचा जो आपण उल्लेख केला आणि त्या आधारावर आपण त्यांचं उत्तर दिलं, त्याच आधारावर शासनापर्यंत.
तुम्ही चिठ्ठी दिली होती. ठीक आहे, ठीक, घ्या थोड.
अध्यक्ष महोदय, कलेक्टिव्ह जबाबदारी म्हणजे प्रत्येक खात्याला मी उत्तर द्यायची माझी जबाबदारी नाही आहे. कलेक्टिव्ह म्हणजे सुधीर भाऊंनी जो मुद्दा मांडला त्याच्याशी उद्योग विभाग देखील थोडासा निगडीत होता, म्हणून मी ती सांघिक जबाबदारी घेतली.
सरकार म्हणून आता सध्या तुमच्यावरच जबाबदारी आहे. चला संपूया आता. शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटा वाजेपर्यंत सभागृहाची विशेष बैठक भरेल. विशेष बैठकीत लक्षवेधी सूचना घेण्यात येतील. सभागृहाची नियमित बैठक सकाळी अकरा वाजता सुरू होईल.